केंद्रीय गृहमंत्री अमित शहा याने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती केलेल्या अपमानास्पद विधानावरती अजूनही माफी मागितली नाही. खरं तर सत्तेचा माज आणि मस्ती काय असते याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे हा अमित शहा. आणि याची पाठराखण करताना देशाचे पंतप्रधान म्हणताय की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा काँग्रेसने नेहमीच विरोध केलाय. मग तुम्हाला काय लायसन मिळालं काय की तुम्हीही बाबासाहेबांचा विरोध करा, अपमान करा आणि आम्ही बघत बसू? काँग्रेस असो की भाजप किंवा कुठलाही राजकीय पक्ष, तुम्ही आपापसात एकमेकांचे गळे कापा, आम्हाला काही घेणं देणं नाही. तुमचं राजकारण तिकडं चुलीत घाला. परंतु बाबासाहेबांवरती जर बोलत असाल तर एकदा नाही शंभर वेळा विचार करा आणि अन्यथा या देशातील जनता तुम्हाला नागडं करून आणल्याशिवाय राहणार नाही. अहो, बाबासाहेब म्हणजे आमच्या जिव्हाळ्याचा विषय आणि आंबेडकर या एका नावासाठी आम्ही काहीही करू शकतो, काहीही. आणि काय तर म्हणे आंबेडकर आंबेडकर आंबेडकर, अरे तुझा बाप आहे आंबेडकर.
तुझा बाप आहे आंबेडकर, तुझा बाप आहे आंबेडकर, तुझा बाप आहे आंबेडकर, तुझा बाप आहे आंबेडकर.